भद्रावती शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा भद्रावतीने महत्त्वाची मागणी केली आहे. चंद्रपूर नागपूर महामार्गावरील बाळासाहेब ठाकरे गेट समोरील चौकात तातडीने ट्रॅफिक पोलिसांची नेमणूक करावी, असे निवेदन पोलीस निरीक्षक भद्रावती यांना देण्यात आले आहे. ग्राहक पंचायतच्या वतीने सांगण्यात आले की या चौकात सकाळी 8 ते 11 आणि सायंकाळी 5 ते 8:30 या वेळेत मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. अपघात टाळण्यासाठी किमान दोन ट्रॅफिक पोलिसांची नियमित नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यासोबतच मुख्य महामार्गावरील बस स्टँड चौक ते चंदनखेडा फाटा या दरम्यान जड वाहनांच्या पार्किंगसाठी बंदी घालून हा परिसर नो पार्किंग झोन घोषित करावा, अशीही मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या निवेदनावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्र भद्रावतीचे अध्यक्ष प्रवीण चिमुरकर, उपाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश हटवार, कोषाध्यक्ष भारत खोब्रागडे, सहसचिव सौ करुणा मोघे, संघटन सोनल वावरे तसेच सदस्य विनोद ठमके आणि प्रतीक्षा बनकर उपस्थित होते. वाहतूक समस्येवर प्रशासन काय निर्णय घेणार याकडे आता नागरिकांचे लक्ष लागले आहे. Jwaladeep News करिता सुनील देदावार, भद्रावती.